नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी अविनाश कदम, या राजमाता जिजाऊ संस्थेचा अध्यक्ष व राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचा अध्यक्ष. असे आव्हान असं करतो की त्यांनी बारा तारखेला सकाळी दहा वाजता अ, जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त येऊन इथं अभिवादन करावे. अकरा तारखेला सायंकाळी सहा वाजता राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त अ, दीपोत्सवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आपण अकरा तारखेला दोन हजार सव्वीस रविवारी आणि सोमवारी ब्लड डोनेशन कॅम्प, आरोग्य शिबिर.
समोर बघा सर.
आणि सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी बारा तारखेला राजमाता जिजाऊ सृष्टीला येथे येण्यात यावे.
दरवर्षी तर कार्यक्रम घेत असतात, ह्या वर्षी वेगळं पण काय आहे?
अ, वेगळे पण म्हणजे काय, प- सर्वांना ढोल ताशाच्या पथकामध्ये मानवंदना देणार सकाळी दहा वाजता बारा तारखेला. आणि त- त्यानिमित्तानं सर्वांनी या एकोपाने सर्व अ, जिजाऊप्रेमी शिवप्रेमींनी येथे यावं आणि अभिवादन कर- करावं हीच सर्वांना विनंती.
कार्यक्रमामध्ये वेगळे काय प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केले जातात? दरवर्षी ढोल पथक वगैरे तर असतेच, यावर्षी काय वेगळं काय?
म्हणजे ते राज्य निवडणुकाची आचारसंहिता असल्यामुळं शोभायात्रा आपण अ, यावर्षी कॅन्सल केलेली आहे. तरी सर्वांमते सर्वांनीच अ, राजमाता जिजाऊसाठी जिजाऊ संस्कृतीला अ, जिजामातेचं दर्शन घेण्यासाठी यावं. जास्तीत जास्त लोकसंख्येने येणारच ना, जास्तीत जास्त जल्लोषात अ, कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व जिजाऊप्रेमी शिवप्रेमी नक्कीच येतील. मुरलीधर आंबर्डे आणि अ, शिवशाहीर अ, शिवराज अ, शिंदे सर यांचा अ, शाहिरी जलसाचा कार्यक्रम सायंकाळी सहा वाजता अ, जिजाऊ संस्थेला येथे ठेवण्यात आलेला आहे. ब्लड डोनेशन कॅम्प ठेवल्यामुळे नाही त्या दिवशी जे जेवढी बी लोक येणार त्यांनी सर्वांनी एक अ, या जिजाऊ जयंतीनिमित्त सर्वांनी जवळपास ब्लड डोनेट करावं ही सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि दुसरं आरोग्य शिबिर मोफत आहे, आरोग्य शिबिर पण.